आणि मग तिथं माझ्या कानावर तक्रारी आणली की हे गट वगळला, तो गण वगळला. येस, खाली सूचना द्या. आणि जर खाली कोणी जाणून बुजून करत असेल तर त्याचा रिव्ह्यू घ्या तुम्ही.
तानाजी सावंतांच्या या व्हिडीओ कॉलची धाराशिवमध्ये मोठी चर्चा होते. आमदार तानाजी सावंतांनी पुण्यातूनच परांड्याच्या तहसीलदारांना व्हिडीओ कॉल करत पंचनाम्यावरून सूचना केल्या. एकही गाव पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी बोलून किती आणि कशाप्रकारे मदत द्यायची ते ठरवू, परंतु सध्या प्रशासनाने सरसकट पंचनाम्यांवरच लक्ष केंद्रित करावं असा आदेशच सावंतांनी देऊन टाकला.
नमस्कार तहसीलदार साहेब, आपल्याकडं महाराष्ट्रातला सगळ्यात जास्तीत जास्त पाऊस झालेला आहे, कळलं का? आणि मग तिथं माझ्या कानावर तक्रारी आणली की हे गट वगळला, तो गण वगळला. सरसगट पंचनामे करायचे, लक्षात घ्या. सरसकट एकही गट, एकही गण वगळायचा नाही, एकही गाव वगळायचं नाही आणि एकही गट नंबर वगळायचा नाही. आलं लक्षात? आम्ही वरती एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याशी आम्ही बोलून तिथं ठरवू काय करायचं ते, पण पंचनाम्यातनं तुमच्या स्तरावरती एकही गाव वगळायचं नाही. आलं का लक्षात? येस, खाली सूचना द्या. आणि जर खाली कोणी जाणून बुजून करत असेल तर त्याचा रिव्ह्यू घ्या तुम्ही.
पण तानाजी सावंतांच्या या व्हिडीओ कॉलची चर्चा का होते ते पहा. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे तानाजी सावंत भूम, परांडा आणि वाशी मतदारसंघाचे आमदार आहेत. उद्धव ठाकरेंवर नाराजी दर्शवत एकनाथ शिंदेंसोबत ज्या नेत्यांनी बंड केलं त्यात तानाजी सावंत आघाडीवर होते. जेव्हा एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं तेव्हा सावंतांना मंत्रिपद मिळालं. 2024ची विधानसभा निवडणूक शरद पवार गटाच्या राहुल मोटेंविरोधात तानाजी सावंतांनी थोडक्या मताने जिंकली. त्यानंतर बंडातील महत्त्वाचा शिलेदार म्हणून तानाजी सावंतांना मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा होती. मात्र मोठ्या उत्साहाने गेलेल्या तानाजी सावंतांना नागपूरवरून रिकाम्या हाती परतावं लागलं होतं. देवेंद्र फडणवीसांनीही तानाजी सावंतांना प्रतिसाद दिला नव्हता. त्यामुळेच तानाजी सावंत नाराज असल्याची चर्चा होती. त्या नाराजीतूनच तानाजी सावंत मतदारसंघापासून दूर होते. त्यांचा आधीसारखा संपर्क नव्हता. मुलगा गायब झाल्याची तक्रार करत हवेतलं विमान खाली उतरवण्यासाठी दिल्लीपर्यंत सूत्र हलवणारे सावंत तेव्हा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच चर्चेत आले होते. त्यानंतर थेट आताच सावंतांबद्दल चर्चा होते. विरोधात निवडणूक लढलेले Rahul Mote शरद पवारांची साथ सोडत आता अजित पवारांकडे गेलेत. अगदी कृषीमंत्री दत्ता भरणेंच्या पाहणी दौऱ्यातही Rahul Mote सोबत होते, तर आमदार असणारे सावंत गायब होते. तानाजी सावंतांचा पुतण्या धनंजय सावंत मतदारसंघातलं सगळं कामकाज पाहतो अशी चर्चा आहे. तानाजी सावंतांच्या या अनुपस्थितीवरूनच विरोधकांनी अनेकदा घेरलं होतं.
एकीकडे तानाजी सावंतांचे बंधू शिवाजी सावंतांची सोलापुरातील समर्थकांसह भाजपत जाण्याची तयारी, दुसरीकडे प्रमुख विरोधक असणाऱ्या राहुल मोटेंचं सरकारमध्ये सामील असणाऱ्या राष्ट्रवादीत येणं हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत कोंडी झालेल्या तानाजी सावंतांसमोर नवं आव्हान उभं करणार आहे. म्हणूनच तानाजी सावंत पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाल्याची चर्चा आहे. आता तानाजी सावंत पुन्हा एकदा खरंच मैदानात उतरत आहेत का आणि आक्रमक झालेले सावंत पुढील काळात कुणाची गोची करणार याकडे लक्ष असेल. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.